साताऱ्याच्या माण तालुक्यातील दहिवडी नगरपंचायतीच्या स्वीकृत संचालकपदी राष्ट्रवादीशी एकनिष्ठ असलेल्या दत्तात्रय अवघडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना दत्तात्रय अवघडे, तालुका अध्यक्ष बाळासाहेब सावंत, नगरसेवक सुरेंद्र मोरे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. पाहुयात या बातमीमधून.
आपण आहोत सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातील दहिवडी शहरात. दहिवडी नगरपंचायतीच्या स्वीकृत नगरसेवकाची अ, निवड एक दोन दिवसापूर्वी संपन्न झाली आणि दत्तात्रय अवघडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः दत्ता अवघडे आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया की नक्की काय तुम तुम्हाला पक्षाने जबाबदारी दिली किंवा त्याचं काय तुम्ही आउटपुट करणार आहात.
दोन ऑगस्टला स्वीकृत सदस्याची स्वीकृत नगरसेवकाची निवड झाली. त्या निवड निवडीमध्ये सर्वांनी म्हणजे सर्व नगरसेवक, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व मान्यवर यांनी सर्वानुमते माझी निवड केली. त्या त्या बाबतीत मी अतिशय सर्वांना धन्यवाद देतो. आता हे पद मिळाल्यानंतर एक आमच्या आम्हाला एक प्रकारचं गिफ्टच मिळालं आहे. मातंग समाजाला पहिल्यांदाच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती जयंती निमित्तानं एक आम्हाला समाजाला प्राधान्य दिलं, त्याबद्दल माननीय माजी आयुक्त प्रभाकररावजी देशमुख साहेब यांच्या मी सतीशी आमचा मातंग समाज आणि मी आभारी आभार मानत आहे त्यांचं. तसेच तसा जर विचार केला तर पार्टीचे आतापर्यंत आम्ही एकनिष्ठेनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीशी आम्ही आतापर्यंत एकनिष्ठेनं काम करत आहे. ह्याचं फळ कुठंतरी मिळालं असं मला वाटतं आणि त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि आता जे नगरपंचायतीचं इलेक्शन जे झालं त्या इलेक्शनमध्ये माझी पत्नी मीना अवघडे हिला प्र प्रभाग क्रमांक अकरा मधून राष्ट्रवादीतून तिकीट मिळालं होतं. तसा जर विचार केला तर प्रभाग क्रमांक अकरा हा भाजपचा बालेकिल्ला, त्यामध्ये आपल्या आमचे स्वतःचे मतं नसताना सुद्धा मी तिथं आमच्या पत्नीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्ह उभं केलं आणि तिथं माझ्या स्वीकृत नगरसेवकच्या निवडीत असलेल्या सर्व उपस्थित असलेल्या सर्व नगर नगरसेवक तसेच इतर मान्यवरांनी मला जे मदत केली त्यांचा त्यांच्या त्यांना मी धन्यवाद देतो. आणि इथून पुढं गावाच्या विकासाच्या दृष्टीने जेवढं काय काय मला करता येईल ते मी करायचा प्रयत्न करतो.
की आपल्यासोबत अ, दहिवडी नगरपंचायतीचे नगरसेवक सुरेंद्र मोरे आहेत. तर अ, दत्तात्रय अवघड यांची तुम्ही अ, स्वीकृतपदी निवड केलेली आहे, स्वीकृत नगरसेवकपदी, पण त्यांचीच निवड का केली तुम्ही नक्की?
दत्ता अवघडे म्हणजे एक पार्टीत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये एक निष्ठा काय असते, ते निष्ठेचं उदाहरण देण्यासारखं असा असा अशी ही व्यक्ती आहे. आणि त्यांचं सामाजिक कार्य बी चांगलं आहे. त्यांना त्यांचं पिढ्यानपिढ्या मला वाटतं या नगरपंचायत ग्रामपंचायतमध्ये सदस्य म्हणून त्यांनी काम केलं आहे. एकदा दोनदा एकदा त्यांना मागच्या गतवर्षी त्यांच्या मिसेस मीनाताई अवघडे यांचा एक बोटावर मोजणारी इतक्या मतावर त्यांचा पराजय झाला. त्यामुळं एक आत्ता दरम्यानच्या काळात परवा आपल्या अण्णाभाऊ साठे यांची जयंती होती, त्या जयंतीनिमित्त एक अण्णाभाऊ साठेंना अभिवादन म्हणून आम्ही दत्ता अवघड यांना एक न्याय देण्याचा, त्यांच्या मातंग समाजाला न्याय देण्याचा आम्ही हा प्रयत्न केला आहे. आणि मला ही आशा आहे की दत्ता अवघडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार शरदचंद्र पवार साहेब व आपले ने आमचे नेते प्रभाकरजी देशमुख साहेब यांना त्यांचा तालुक्यात, त्यांच्या समाजात त्यांचा आम्हाला फाय पार्टीला देशमुख साहेबांना त्यांच्या आगामी काळात फायदा होईल म्हणून आम्ही त्यांना संधी दिली.
दत्तात्रय अवघडे यांची निवड करण्यापाठीमागे उद्देश असा होता की दत्तासाहेब अवघडे हे पार्टीशी प्रामाणिकपणे आहेत आणि ज्यावेळी त्यांनी इलेक्शन पिरियडमध्ये त्यांचं मतदान पाच नंबर वॉर्डामध्ये होते, पार्टीसाठी वेळ आल्यानंतर ते अकरा नंबर वॉर्डामध्ये उमेदवारी करण्याची वेळ आल्यानंतर त्यांनी धाडस दाखवलं की उमेदवारी करतो मी पार्टीसाठी, आणि त्यांच्या थोड्याशा मतानं पराभव झाला, एकदम सात आठ मतांनी शेवटी पराभव झाला. ते ह्या कारणासाठी दत्तासाहेब अवघडेंनी आम्ही स्वीकृत करण्याचे संधी ठरलं. पहिल्यांदाच त्यांचं नाव होतं की साहेबांचं नाव घेतलं होतं की पहिल्यांदा दत्ताला साहेबांनी स्वीकृत करूया. पार्टीमध्ये काय ज्येष्ठ म्हणजे परत इच्छुक झाल्यानंतर दत्तासाहेब स्वतः म्हणले मी थांबतो, आमचे नाळेमामा ज्येष्ठ आहेत, नाळेमामाच करा मिटिंगमध्ये. आणि त्यावेळेला दत्तासाहेब एक वर्षापूर्वी थांबले आणि त्यांनी नाळेमामांचं नाव घेतलं, मोठेपणा दाखवला की बाबा मी थांबतो आणि ज्येष्ठ माणसांचं होऊ द्या प्रथम, मी नंतर मला का संधी द्या. मी सगळ्यात ते सारा सारा विचार करून परत नंतर दत्तासाहेबांचे संधी सर्वानुमते ठरलं पार्टीमध्ये. आणि एक तारखेला ज्या दिवशी अण्णाभाऊसाठी जयंती होती त्या दिवशी पार्टीची आमची मिटिंग बसली होती, सर्व नगरसेवक होते, नगराध्यक्ष होते, उपनगराध्यक्ष होते, सर्व ज्येष्ठ मंडळी होती त्या दहिवडीतले असणारे. तर त्यांनी सर्वांच्या मते ठरलं की बाबा दत्तासाहेबाला आता संधी देऊया. बाकीचे बी लोक इच्छुक होते, सगळ्यांचं मत आलं की मत झालं की दत्तासाहेब अवघडेंनी संधी द्यायची वेळ आता आहे. आणि त्या दिवशी अण्णाभाऊ साठेच्या जयंती दिवशी आम्ही दत्तासाहेबांचं नाव निश्चित केले. एक तारखेला दोन तारखेला त्यांची निवड झाली.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.